वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. श्री गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षं एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीची माला दंडकमंडलधर कट्यार रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय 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 गणा परत्परा कैवल सदा ब्रह्मानंदा यतिवर्य जय जय जी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेद वंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्त जनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझी पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता इंद्र अष्टदीपकालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता न देवविता तूच समर्थानिचे जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी अतिमध्याग्र कोठे नसे पाहता आसून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाली सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखिनी चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावीजी आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय दिजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसून इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिलं तीर तमान तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क प्रकटपे. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. बहु दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजनोत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावे असत्यता सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. आसून या संसारात प्राचीन तौ नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाचे नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंठा टोपी च माला दंडक मंडलुधर कट्यार रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका विनाशा शेष शयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फार शरधर अगमी लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुण मागे वरदान स्वामी चरित्र पूर्ण निर्विघ्नपणे होऊ हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हातात ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य देवी असती माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयाचा नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे नाना विविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामी महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नाना विविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडणी आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसे कुणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते ही डोलविती मान तयाचे चरण नमिले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वर प्रसादा कारणे. आहो तुम्ही संतजनी मजदिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करुण मन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावाजी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी ते इकडे न पाहावे. स्वामीच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णता ग्रंथ पसरेल समुद्रासा.
त्या महोदधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत आदरे भक्त परिसुत प्रथमाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगल चरण नाम प्रथमाध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी रचापा मोदी यांचे घरी बैसली समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेर मांडा म्हणती एके हारी दोघांसी बैसोनी दोहेवरी तिसरेवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोच. साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठूनी. स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळीवनातून प्रथम आरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील या पूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थ हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र एशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटका प्रती जेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटा प्रतीने तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहोत नांदत ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासून. द्वादश वर्षे मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवून कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत आनंदे भक्त परिसुत द्वितीयाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयाध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षे करुण वस्ती मंगळवेढे सोडले. मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त तेथीचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊन स्वामीशी टोळ जाती अक्कलकोटासी अर्ध मार्गावरून टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठून बहुत वर्जले सेवेकरांनी परी नच मानिले तया. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले येती राजस्वेच्छेने. तेथे एका विध होता तो करे तयांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळापाचे गृहाप्रती स्वामी जाणून ईश्वरमूर्ती चोळापा करी आदर. योग यागाधिक काही चोळापाने केले नाही परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुन्या भक्ती स्वामी तेथे भोजन करते तेव्हा चोळापाच्या चित्ती आनंद झाला भोसाळ. तैपासून तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असती जे चोळापाचे गृहाप्रती असी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात येती विख्यात पातले. वार्ता ऐसे कोणी राव बोलला कायवानी गावात येती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही आता जाऊनी लवलाई भेटू तया यतीवर्या.
परी ते केवळ अंतर्ज्ञानी. ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी येऊनी आताची देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी भक्ती चरणी जडली ते. सकल सभा आनंदली समस्त पाऊले वंदिली षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोडः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्यायः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता एकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाची अंती अक्कलकोटी आली येती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राती तयापुरी. चोळापाचा दृढभाव घरी राहिले स्वामीराव हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे ते. चोळापाची सद्गुणी कंता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोकदर्शन येती कामना चित्ती धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसारात तापे तप्त झाले मायामय पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक. भक्तांतरी जे जे इच्छिती ते ते ती राजपूर्वी ती दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करिता ती. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून या म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण ते हो बसत असे. ऐसे तयाने निंदिले समर्थानी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीस आले तेव्हा केले नवलेक. एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसवल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार करू म्हणती आता. दर्शनी इच्छुक जना असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला भोवत एकच गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पती कोणी नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तया ते. कोणी नवसाते करती कोणी आणून या देती कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोणी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्यास्या पुढे लोटती. मोडली जनांची गर्दी तो येऊन या सेवेकरी संन्यास्या पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी सूर्य जाता अस्ताचळाशी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्यसे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना दंडावया कुसी जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परसोत प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोडहा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भावकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्ण साक्षी परत्परा भक्त खरा सदैतू. अक्कलकोट नगरात एकतपापर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे राजे राजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्य अधिकारी एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाना आणि सरदार मान करीत ऐसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एक लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपा लागे परियसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी त्या नावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे कोणी उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाई समग्र आनंदित जाहली. नृपती सह सकळ जने त्या परी तात्यासी सन्मानने गौरवणी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्या साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ.
पाहुणी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहुणी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करती ब्राह्मण भोजन. दिदली बहुसाल दाने याचक धनी तृप्त केले. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवे करी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. ऐशाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वे वशा चोळापाशी लागली आशा. तयाच्या अंतरी भरोसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्या प्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे कुण्या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त पंचम अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवीत तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुणी मजवर्ती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे कोणी समर्थ बोलती हसोनी मल्हाररावाच्या मनी आम्हा विषयी भाव नसे. म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे नोहे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पाहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करिता ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभले व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतीसी. असो कोणी एके दिवशी साधुनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्या साहेब निघाले. कडबगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकले हात तात्यांनी. मग अपयशा ते घेऊन बडोदेसी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती सर्वत्रांसी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृप कार्याची धरून हाव आपण पुढे जाहला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकारण सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवित. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोधाला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी अनुनी सत्वर ठोकायाचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुणी यशवंतराव भ्याला म्हणी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्याशी सोडून. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझे यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामी वचनांची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना.
समर्थ सदा भक्त परिसोत पुष्टाध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते पुष्टाध्यायाः समाप्तं. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरणा, लोकपाला सर्वेषां. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणून येती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करती दिवस निशी, हेरळी करादिक शास्त्रांशी वेतने देवून ठेवली. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शन येती, श्रेष्ठ जनसांगती कित्येक होते त्यावेळी. पहावया तिचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय हो केल्याने होय निर्धार, ऐसे कोणी सत्वर येती राज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करती, पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी, हा तो वेडा संन्यासी, भुरळ पाडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहे, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुणी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला म्हणी स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारुणी ब्रह्मचारी करती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रस्त जाहले. निद्रा लागली बुवासी, लोटल्या काही निशी, एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरी वृश्चिक एकाकी चढले असंख्यात, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुणी ब्रह्मचारी खडबडून उठले व लवकरी, बोबडी पडली वैखारी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयासी, त्यांनी धरुणी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत त्यासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवाले स्वामी पाशी, पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होणे विषयांतर तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानतोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नो हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खून, धरले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रुनी भरले नयन, कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गोळणी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त. सप्तमाध्याय गोडहा. श्री राजाधिराजयोगी राज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री.